आरव, हे बघ, इथे 10 ते 20 पर्यंतच्या संख्यांचे कार्डस आहेत. मोजायला तयार आहेस का? हो आई, मी सुरू करतो. 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. वा! आता मागे मोजून दाखव बघू. 20, 19, 18, 17, 16, 15, 14, 13, 12, 11 आणि 10. झालं. मस्त. आता फक्त 5 ते 15 पर्यंत मोज. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. आणि आता उलट 15 ते 5 मोज. 15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5. केलं आई. गणित म्हणजे मज्जा आली आई. शाबास.